प्रश्न 1. येड लागलं प्रेमाच्या पुढच्या भागात शंतनू दादा आणि राया यांच्या भेटीतला पहिला मोठा स्फोटक ट्विस्ट काय असू शकतो? उत्तर. मित्रांनो, उद्याच्या 5 वाजताच्या भेटीमध्ये वातावरण अक्षरशः वादळासारखं होणार आहे. शंतनू दादा जरी कठोर वाटत असला तरी त्याच्या डोळ्यातील प्रेम आणि मंजिरीसाठीचं काळजीचं ओझं पाहून राया भावूक होणार हे नक्की. पण इथेच खरी गंमत आहे. घोरपडे आणि शशिकलाने केलेल्या प्लॅनमुळे राया वेळेवर पोहोचू शकेल की नाही, हा प्रचंड ताण प्रेक्षकांना सीटच्या टोकावर ठेवणार. माझा अंदाज आहे की या भेटीत शंतनू रायाला सरळ सरळ प्रश्न विचारेल, माझ्या बहिणीला आयुष्यभर सुरक्षित ठेवू शकशील का? आणि राया याला भावूक पण ठाम उत्तर देईल. पण लगेचच घोरपड्याच्या माणसाकडून येणारी एखादी धक्कादायक माहिती शंतनूला गोंधळवून टाकणार. यामुळे पुढचा एपिसोड एकदम रोलर कोस्टर होणार आहे. प्रश्न 2. घोरपडे आणि शशिकलाचा गुप्तहेर घरात नोकर बनून आलेला, त्याचं पुढचं पाऊल किती धोकादायक ठरणार आहे? उत्तर. हा नोकर म्हणजे मालिकेचा सगळ्यात धोकादायक तुकडा आहे. तो घरातल्या प्रत्येक हालचालीवर लक्ष ठेवतोय आणि बाहेर शशिकलाला सगळं अपडेट देतोय. पण मंजिरीने त्याला घराबाहेर चोरून जाताना पाहिलंय, यामुळे त्याचा डाव उघड होण्याची शक्यता खूपच वाढली आहे. आता हा नोकर घाबरून अजून मोठं पाऊल उचलेल, कदाचित शंतनू आणि रायाची भेट रोखण्यासाठी थेट एखादी दुर्घटना घडवण्याचा प्रयत्न. कल्पना करा, 5 वाजताच्या भेटीच्या आधी रायाच्या गाडीला ब्रेक फेलच झाल्याची बातमी आली तर? मालिकेतला हा ट्रॅक प्रेक्षकांना अक्षरशः श्वास रोखायला भाग पाडणार आहे. प्रश्न 3. मंजिरीने नोकरामागे केलेली गुप्त चाळवाचाळव पुढे किती मोठा गेम बदलू शकते? उत्तर. मंजिरी आता एकदम वाघिणीच्या मोडमध्ये आहे. तिला आपल्या प्रेमासाठी कोणत्याही थराला जाण्याची तयारी आहे. ती नोकराच्या मागे जाऊन घोरपडेच्या घरात पोहोचली, हेच दाखवतं की तिच्यातली ताकद अजून कोणी ओळखलेली नाही. पुढे मंजिरी घोरपडे आणि शशिकलाचा संपूर्ण कट शंतनूसमोर उघड करेल असं दिसतंय. पण इथे एक मोठा धोका आहे. जर घोरपड्याला मंजिरीच्या या हालचालीची माहिती मिळाली तर तो मंजिरीलाच टार्गेट करेल. यामुळे रायाला फक्त शंतनूचं मन नाही तर मंजिरीचं रक्षण करण्याचं मोठं आव्हानही पेलावं लागणार. प्रश्न 4. शंतनू रायाला दिलेली एक संधी खरं तर प्रेमाची कसोटी आहे की एक लपलेला सापळा? उत्तर. हे बघा, शंतनू बाहेरून कितीही रागीट दिसला तरी तो मंजिरीसाठी प्रत्येक गोष्ट मनापासून करतो. रायाला दिलेली एक संधी ही फक्त चाचणी नाही, तर रायाच्या खऱ्या स्वभावाचा पर्दाफाश करण्याचं शस्त्र आहे. शंतनू जाणून बुजून रायाला अशा प्रश्नांनी जाळ्यात पकडण्याचा प्रयत्न करणार ज्यातून रायाचं खरं रूप बाहेर येईल. पण इथे रायाची प्रामाणिकता भारी पडणार. माझ्या मते ही भेट रायासाठी गेम चेंजर ठरणार, कारण शंतनू शेवटी त्याच्या डोळ्यातील सचोटी ओळखेल आणि मंजिरीसाठी आपलं मत बदलायला सुरुवात करेल. प्रश्न 5. शशिकलाचा सूड अजूनही संपला आहे का, की अजून मोठं वादळ बाकी आहे?
उत्तर, शशिकला म्हणजे मालिकेची खरी वादळवेडी. तिचा सूड अजून संपला नाही. रायाने तिचं लग्न मोडलं याचा बदला घेण्यासाठी ती अजून किती खालच्या थराला जाईल याचा काही नेम नाही. पुढे ती रायाला बदनाम करण्यासाठी खोटे पुरावे तयार करेल अशी जोरदार चर्चा आहे. विचार करा, शंतनूला रायाच्या विरोधात एखादं बनावट पत्र मिळालं तर? हे नक्कीच रायासाठी मोठं संकट ठरेल. पण या संकटातून रायाचं प्रामाणिकपण अधिक उजळून निघेल, हेच मालिकेचं सर्वात मोठं ट्विस्ट असणार. प्रश्न 6. रायाच्या शर्टच्या बटणाचा छोटासा सीन पुढे प्रेमकथेत काय मोठं सूचक चिन्ह देतोय? उत्तर, मंजिरीने रायाच्या शर्टचं बटन काढण्याचा सीन फक्त कपड्यांचा नाही तर नात्याचा सिग्नल आहे. ती म्हणते, तू जसा आहेस तसाच माझ्या दादासमोर जा. हेच दाखवतं की रायाचं खरं रूप जिंकेल. याचा अर्थ पुढील भागात खोटेपणा, दिखावा आणि बनावटपणावर खरी माणुसकी मात करणार आहे. हा छोटासा सीन मालिकेतल्या संपूर्ण प्रेमकथेचा हृदयस्पर्शी प्रतीक आहे. मंजिरीला राया तसाच हवा आहे आणि शंतनूही हेच मान्य करायला भाग पडणार. प्रश्न 7. 5 वाजताच्या भेटीपूर्वी रायाला थांबवण्यासाठी घोरपडे कोणती नवी डावपेच खेळणार? उत्तर, घोरपडे आता शेवटचा डाव खेळायला तयार आहे. त्याच्याकडे अजूनही नोकराच्या माध्यमातून घरातील प्रत्येक माहिती आहे. तो रायाला चुकीची वेळ सांगू शकतो किंवा भेटीच्या ठिकाणी पोहोचण्यापूर्वी त्याचा मोबाईल गायब होऊ शकतो. प्रेक्षकांसाठी ही एक प्रचंड थरारक रेस असणार. राया शंतनूच्या घरी वेळेवर पोहोचतो की घोरपड्याचा सापळा जिंकतो? माझ्या अंदाजानुसार रायाच्या मार्गात खूप अडथळे येतील, पण मंजिरीचा प्रचंड निर्धार या सगळ्या कटांना हरवून टाकेल. प्रश्न 8. शंतनूच्या मनात अजून कोणती गुप्त भीती आहे जी तो कोणालाही सांगत नाही? उत्तर, शंतनूचं बाहेरचं रागीट रूप हे फक्त मुखवटा आहे. त्याच्या मनात एक मोठी भीती आहे, त्याच्या आईवडिलांनंतर मंजिरीला कोणी दुखावू नये, तिचं आयुष्य कोसळू नये, ही काळजी. तो रायाला प्रश्न विचारताना त्याच्या डोळ्यातली ही काळजी दिसेल. पण प्रेक्षकांसाठी धक्का म्हणजे शंतनूला आपल्या बहिणीला गमावण्याची ज्या प्रमाणात भीती आहे, त्याच प्रमाणात त्याला स्वतःच्या एकटेपणाचीही भीती आहे. कदाचित पुढे शंतनूच्या आयुष्यात नवा प्रेमकहाणीचा ट्रॅक उघड होईल, ज्यामुळे घरात नवा संघर्ष तयार होऊ शकतो. प्रश्न 9. राया आणि मंजिरीचं लग्न होईल का, की शशिकला घोरपड्याचा कट शेवटच्या क्षणी जिंकणार? उत्तर, हा लाखमोलाचा प्रश्न आहे. मालिकेत इतक्या योजना, कटकारस्थानं आणि भावनिक वादळं चालू असताना लग्नाचा मार्ग अगदी सोपा नाही. पण प्रेक्षकांच्या मनावर रायाच्या प्रामाणिकतेचा ठसा बसलाय. माझ्या भाकितानुसार शशिकला कितीही अडथळे आणो, शेवटी प्रेम जिंकेल. पण लग्नाच्या अगदी आधी एखादं धक्कादायक रहस्य उघड होईल, कदाचित रायाच्या भूतकाळातील एखादी गोष्ट जी सगळ्यांना हादरवून सोडेल. पण यामुळे मंजिरी आणि रायाचं नातं अजून घट्ट होईल.
प्रश्न 10. प्रेक्षकांना पुढे कोणता सर्वात मोठा धक्का बसणार आहे? उत्तर. सगळ्यात मोठा धक्का म्हणजे शंतनूच्या आयुष्यातल्या एका लपलेल्या नात्याचा उलगडा. हो मित्रांनो, अशी जोरदार चर्चा आहे की शंतनूच्या भूतकाळात एक मुलगी होती ज्याच्याशी त्याचं नातं अपूर्ण राहिलं होतं. पुढे या मुलीचं आगमन झालं तर रायाला मिळालेल्या कसोटीची पातळी अजून वाढणार आहे. ही मुलगी मंजिरीच्या लग्नाला विरोध करेल की शंतनूच्या मनात जुन्या जखमा कुरवाळेल, यामुळे मालिकेचं समीकरण पूर्णपणे बदलू शकतं. हा ट्विस्ट आला की प्रेक्षकांचा उत्साह आणि TRP दोन्ही आकाशाला भिडतील हे नक्की.